शेतकऱ्यांनी जे आपले आमदार आहेत संजय कुटे, एक जगदादा मोर्चे, त्यांचं घर जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही, मला खरंच माहिती आहे, आत्ता तुम्ही सांगितलं म्हणून मला कळालं, कारण मी दूध संघातून इथे आलो, आता यांनी सांगितलं की असं तुम्ही सांगितलं मला. पण मला वाटतं नुकसान भरपाई आता झाली असेल, पैसे मिळतील. इतकं एकदम डायरेक्ट आमदाराचं घर जाळावं, त्याच्यावर पेट्रोल लाकड टाकावं, मला वाटतं असं कोणी करू नये. सरकार तुमच्यासोबत आहेत, सरकार शेतकऱ्यांच्या सोबत आहे, हे एक आधी लक्षात घ्या. आतापर्यंत मला वाटतं देवेंद्रजीच्या काळामध्ये, आमच्या काळात जेवढा निधी म्हणजे मदतीच्या माध्यमातून मिळालेला आहे, मग ते अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, काही असेल, मला वाटतं एवढा आजपर्यंत कधी मिळालेला नाही. कधी मिळाला तुम्ही सगळं रेकॉर्ड बघून घ्या, 50 वर्षातलं, 60 वर्षातलं इतका निधी कधी मिळालेला नाही. आणि म्हणून नुकसान झालं असेल, निश्चित आम्ही शेतकऱ्यांसोबतच आहोत, त्यांचे पैसे तात्काळ आम्ही देऊ. 12,000 रुपये त्या ठिकाणी अकाउंटमध्ये जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. भ्रष्टाचार
भाऊ, लाडक्या बहिणींना देताय तुम्ही, पण लाडके भाऊ जे शेतकरी आहेत ते आता प्रचंड संकटात आहेत.
हो, विश्वकर्मामध्ये 1700
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना
एक मिनिट,
1700 1700 लोकांना 1-1 लाख रुपये लोन मिळाले 1700 महिला विश्वकर्मा.
त्यांनी घोषणा केली होती छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी सन्मान योजनेची.
काय काय
कर्जमाफी योजनेची आधी घोषणा केली होती, आता मार्चमध्ये आली.
हे बघा, सगळ्या गोष्टींवर कर्जमाफी हे उत्तर आहे का? आपण त्यांचा आर्थिक स्तर कसा उंचावेल? आता आपण जवळपास किती जणांना आपण 1-1 लाख रुपये आता आपण विश्वकर्मा योजनेतून, आता तुम्ही समाजातला प्रत्येक घटक बघा,
विश्वकर्मामध्ये 1700 महिलांना.
घोषणा जी आहे.
हा, लखपती बाई
तुम्ही समाजातला प्रत्येक घटक बघा, प्रत्येक घटक की त्याचा बारकाईने विचार करून, अगदी मिस्त्री काम करणार आहे, कारागीर काम करणार आहे, त्यांना सुद्धा सगळं साहित्य आपण देतो, त्यांना आता आपण ट्रेनिंग देतो आहोत.
10-10 हजार रुपये.
पण तुम्ही एखादा विषय धरता आणि 50 गोष्टी झाल्या त्या सगळ्या सोडून द्यायच्या. मला वाटतं ही मानसिकताही आपण त्यातून आपण भारी पडलो पाहिजे.
शेतकरी संकट, आपली अर्थव्यवस्था जी आहे ती शेतीवर अवलंबून आहे.
अमृत योजना आहे पाणी पुरवठ्याची, आज लाखो कोटी रुपये खर्च करून आज पूर्ण देशामध्ये प्रत्येकाच्या घरी नळ, पूर्वी पाण्यासाठी किती निवडणूक, आज ती योजना कारवाई झालेली आहे. पण 50 गोष्टी सोडायच्या आणि फक्त एकच गोष्ट का तुम्ही शब्दाला झाली नाही, झाली नाही देऊ आम्ही.
नाही, ती होईल होईल की नाही, काय वाटतं आपल्याला?
मला वाटतं आम्ही आमच्या काळामध्ये पूर्वी पण कर्जमाफी योजना केलेली होती. आमचे मुख्यमंत्री सक्षम आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत, निश्चित थोडा वेळ लागेल. असं नाही आहे की आम्ही काही नाही सांगून दिलं म्हणून, अशातला विषय नाही आहे. पण मला असं वाटतं की इतक्या योजना होत असताना, इतक्या योजना होत आहेत, इतक्या योजना गरीब कल्याण चालल्या आहेत. यापूर्वी आपण एक कार्यकाळ बघितला 2014 पूर्वीचा, काय इन्फ्रास्ट्रक्चर होतं, काय रस्ते होते तुम्ही मला सांगा. आज तुम्ही इंदोरला जा, आज तुम्ही इकडे मुंबईला धुळ्याकडून जा, चाळीसगावकडून जा, तुम्ही पुण्याला जा, तुम्ही इकडे नागपूरला जा, आज काय परिस्थिती आहे इन्फ्रास्ट्रक्चरची, रस्ते कसे झालेत, ब्रिज कसे झालेत, हे पण आपण छापा ना, हे पण आपण लिहिलं पाहिजे. फक्त एक कर्जमाफीचं अजून काय जसं 6 महिने झाले का देत नाही, त्याच्यावर हेडलाईन करायची. मला वाटतं ही मानसिकतेतून आपण बाहेर पडलो पाहिजे, मला असं वाटतं. आज मोदीजींनी ज्या देशाला ज्या गतीने पुढे नेत आहेत त्यामध्ये मीडियाचाही मोठा सहभाग आहे. आपण सगळं दाखवतात, कशा पद्धतीने मोदीजी दररोज उद्घाटन करतायत, आपण रेल्वे सेवा कशी फास्ट चाललेली आहे, कशा पद्धतीने नवीन ट्रॅक पडतायत, किती गती त्याला आलेली आहे, किती फास्ट ट्रेन आमच्याकडे आहे. म्हणजे आम्ही कधी विचार केला होता का असा? तुम्ही बघितलं असेल, वंदे भारत ट्रेन बघितली असेल. आम्ही फॉरेनमध्ये गेलो की फक्त ट्रेन बघायला जायचो की कशी काय दार ऑटोमॅटिक लागतात, कशी काय जमिनी खालून जाते. आता आम्ही मुंबईला गेलो की आम्ही कुठं खालून जमिनी खालून समुद्रा खालून चाललो आहे.
नाही, या देशाच्या गोष्टी आहेत भाऊ, देशाच्या गोष्टी आहेत, पण लोकलमध्ये आज जळगाव शहरामध्ये जी रस्त्याची कामं आहेत ते सुद्धा अपुरं पडली, त्याचं कारण निधी नाही.
हे कधी नव्हतं, हे कधी नव्हतं, हेही झालं आता. मला वाटतं का रस्त्याची कामं चालू आहे. आजही मी पाहून आलो, रस्त्याची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं सुरू आहेत.
नाही आज भाऊ.
अजूनही मी आज परवा CM साहेबांना 4 दिवसापूर्वी आम्ही भेटलो, 100 कोटी रुपये पुन्हा ते देत आहेत, तुमची रस्त्याची कामं पूर्ण करून घ्या. ठीक आहे, थोडंफार मागे पुढे झालं, पण आता रस्त्याची कामं चालू नाहीत का? आता आपण या रस्त्यानेच जा. आता पूर्वी काय परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे, मेन रोडने सगळ्या जा, सगळ्या दूर रस्त्याची कामं चालू आहेत की नाही? आणि मला वाटतं या 4 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये राहिलेले सगळे कामं जे मेन रस्त्याची कामं आहेत ती आम्ही पूर्ण करतो.
भाऊ, 3 वर्षापूर्वी.
आता आपण मेहरूणला त्या ठिकाणी जवळपास 20 कोटी रुपये मी दिलेत, तिथे आपण चौपाटी उभी करतो आहे. आपण 250 कोटी रुपये दिले, तिथे आपण स्टेडियम उभं करतो आहे. या जुन्या स्टेडियमला मीच मंत्री होतो त्यावेळेला 20 कोटी रुपये दिले, त्याचं काम आता सुरू झालेलं आहे. आहेत या गोष्टी, नाही असं नाही आहे. आता तुम्ही म्हणतात खरं आहे, थोडा उशीर झाला मला रस्ते करायला, पण आता आपण 200 कोटीवाली घेतलेत, आता 100 कोटी रुपये आपण आणलेले आहेत. आता त्याचं काम आता तुम्ही बघा, 4 महिन्यामध्ये तुम्हाला सगळे जळगावचे रस्ते व्यवस्थित झालेले दिसतील.